नमस्कार मित्रांनो, आज आहे 5 मे. 5 मेच्या संध्याकाळच्या सुपरफास्ट बातम्या आपण बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. महाराष्ट्रात येऊ घातलेला प्रकल्प गुजरातला जातो, शरद पवार यांची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर टीका. नाशिकमध्ये राजकीय वातावरण तापले, संजय राऊत राजकीय स्फोट करण्याच्या तयारीत, 800 कोटींचा भूसंपादन घोटाळा. विद्यमान खासदार बृजभूषण सिंह यांचे तिकीट कापले, बृजभूषण सिंह नाराज. भाजपने कापली 10 खासदारांची उमेदवारी, अंतिम उमेदवार यादी जाहीर, बहुतेक खासदार नव्या उमेदवाराच्या प्रचारात. हलगर्जी नको, प्रत्येकावर नजर, सर्वांचे ऑडिट होणार, पुण्यात माजी नगरसेवकांना फडणवीसांचा दम. हिंदू हृदयसम्राट बनण्याचा मोदींचा प्रयत्न, शशी थरूर. सत्तेत असताना विरोध का केला नाही, राज ठाकरे यांचे उद्धव ठाकरेंवर टीकास्त्र. पंतप्रधान नाही तर आठवडा मंत्री, शरद पवार. रायबरेलीत राहुल गांधी मोठ्या फरकाने निवडणूक हारतील, अमित शहा यांचा मोठा दावा.